आपल्या हातामध्ये आहे पाच लाख रुपये टन हे असलेलं अ, स्ट्रॉबेरीचं हे पीक. तुम्ही जर बघत असाल तर एक अ, दर्जाचं या ठिकाणी माल आहे. असं म्हणतात की आपलं मन जर चांगलं असलं तर चांगली माणसं आपल्याला आपल्या प्रवासामध्ये भेटत राहतात. सहज चहा प्यायला महाबळेश्वरला थांबल्यानंतर संजू भाऊंची ओळख झाली. तर अ, बोलत असताना बऱ्यापैकी शेती, या दोघाचाही शेती हा जवळचा विषय असल्यामुळे जरा थोडी चर्चा पण झाली. त्यांना दोन हजार चोवीसचा बेस्ट स्ट्रॉबेरी उत्पादक अशा नावाने अ, त्यांना अवॉर्ड हा मिळालेला आहे. म्हणजे एक प्रगतशील शेतकरी आहेत, प्रगतशील म्हणण्यापेक्षा प्रगत शेतकरी आहेत. जर आपण पाहत असाल तर स्ट्रॉबेरीची शेती काही गुंठ्यामध्ये केली जाते, पण अ, संजू भाऊकडं अ, तीन एकरची स्ट्रॉबेरीची शेती आहे. आपल्या अडचणी मराठवाड्यातल्या फळपिकाबद्दलच्या वेगळ्या, त्यांच्या अडचणी फळपिकातल्या बद्दलच्या वेगळ्या, अ, त्या आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. पण बोलत असताना चर्चेमधून जाणवलं की एका एकरला चार लाख रुपये खर्च हा त्यांनी सांगितला, तर तो खर्चही आपण जाणून घेऊ. अ, अडचणी आपल्याकडं अ, येत असताना शेती विषय घेऊन चर्चा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस डुकरांची अडचण आता शेतकऱ्यांनी मला सांगितली, तशी त्यांच्याही स्ट्रॉबेरीमध्ये बऱ्यापैकी अडचणी येत अस- असतीलही, तर त्यांची आपण आता ओळख घेऊ. आपण त्या साईडने बसू, म्हणजे आपण भाऊ तिथंच बसा, मीच येतो इकडं. अ, या ठिकाणी.